यानंतर पुढची बातमी Sambhajinagar मधून. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे Sambhajinagar च्या दौऱ्यावर आहेत. त्याच पार्श्वभूमीवर शहरातले रस्ते बंद करण्यात आले, त्यामुळे व्हीआयपी दौऱ्याचा सर्वसामान्यांना फटका बसतोय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते राष्ट्रवादीच्या कार्यालयाचं उद्घाटन होतं आणि त्यानिमित्त ते Sambhajinagar दौऱ्यावर आहेत, त्यामुळे मार्ग काही बंद करण्यात आलेले आहेत. मात्र याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसतोय. याबाबतचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
छत्रपती Sambhajinagar च्या दौऱ्यावर आज Ajit Pawar म्हणजे उपमुख्यमंत्री आहे, म्हणतात त्यांच्यासाठी अशा पद्धतीने आज शहरातील ज्या ठिकाणी Ajit Pawar मेळाव्याला जाणार होते त्या ठिकाणचे रस्ते बंद करण्यात आले. ही अशी दुकानं आहे, लोक थांबलेली आहे, मात्र या दुकानात गिराईक देखील येणार नाही, कारण सगळ्या ठिकाणी पोलिसांचे अशा पद्धतीने बंदोबस्त. हे बघा, अजित पवारांचा ताफा पोहोचलेला आहे, मात्र या रस्त्यावर एक तासापासून सगळी वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. व्हीआयपी दौऱ्याचा फटका सर्वसामान्यांना बसताना आपल्याला पाहायला मिळतो. सगळी दुकानं जी आहेत तर इथं थांबवण्यात आले. अजित पवारांना जे आहे तर अजित पवारांसाठी हा रस्ते एक तासापासून बंद करण्यात आलेला आहे. एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात की व्हीआयपी ट्रीटमेंट नको, मात्र दुसरीकडे अजित पवारांसाठी शहरातील रस्ते बंद करण्यात आले.